नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही वाईट बातमी आहे. सरकार पुन्हा पुन्हा निर्णय घेऊ शकतो का, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही बॅड न्यूज काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी बातमी, सरकार पुन्हा निर्णय घेऊ शकतो का, एम्प्लॉईज न्यूज. बघा, एम्प्लॉईज सॅड न्यूज. पुढील महिन्यात म्हणजेच जानेवारीमध्ये केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना अशा बातम्या मिळू शकतात ज्या त्यांना आवडत नाहीत. ही बातमी त्यांच्या महागाई भत्त्याशी म्हणजे DA आणि महागाई सवलतीशी म्हणजे DR या संबंधित आहे. फायनान्शियल एक्सप्रेसच्या मते 1 जानेवारी 2026 पासून DA आणि DRमध्ये फक्त फक्त 2% वाढ होण्याची अपेक्षा आहे. जर असे झाले तर गेल्या 7 वर्षातील ही सर्वात कमी DA वाढ या ठिकाणी असेल. जानेवारी 2019 पासून फक्त एकदाच DAमध्ये फक्त 2% वाढ करण्यात आली आहे आणि तीही जानेवारी 2025 मध्ये. इतर बहुतेक वाढ हे 3% किंवा त्याहून अधिक आहे. जानेवारी महिन्यातील ही वाढ अनेक प्रकारे महत्त्वाची आहे. खरं तर 7व्या वेतन आयोगाच्या बाहेर महागाई भत्त्यात वाढ होण्याची ही पहिलीच वेळ आहे. 7व्या वेतन आयोगाचा 10 वर्षाचा कार्यकाळ 31 डिसेंबर 2025 रोजी संपत आहे. जानेवारी 2026 पासून सुरू होणारा महागाई भत्ता हा आयोगाचा कार्यकाळ संपल्यानंतरचा पहिलाच सुधारित कार्यक्रम असेल. 8वा वेतन आयोग अजूनही प्रक्रियेत आहे. तो स्थापन झाला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी तारीखही जाहीर केलेली नाही. बघा, 8व्या वेतन आयोगात महागाई भत्ता समाविष्ट केला जाईल. कर्मचाऱ्यांना 2027च्या अखेरीस किंवा 2028च्या सुरुवातीलाच 8व्या वेतन आयोगाअंतर्गत पगारवाढ होण्याची शक्यता आहे. जानेवारी 2026चा महागाई भत्ता भविष्यातील मूळ पगार निश्चित करेल. जेव्हा 8वा वेतन आयोग लागू होईल तेव्हा त्यावेळचा महागाई भत्ता सामान्यतः मूळ पगारात जोडला जाईल आणि महागाई भत्ता पुन्हा शून्यापासून सुरू होईल. प्रत्येक वेतन आयोगाबाबत असेच आहे. बघा, नवीन मूळ पगार जास्त असेल.
खरं तर सरकार वर्षातून दोनदा जानेवारी आणि जुलै महागाई भत्ता वाढवते. असे देखील मानले जाते की आठवा वेतन आयोग 2027च्या अखेरीस लागू केला जाऊ शकतो. परिणामी पुढील चार महागाई भत्ता वाढ म्हणजे जानेवारी 2026, जुलै 2026 आणि जानेवारी 2027 आणि जुलै 2027 नवीन वेतन मॅट्रिक्समधील केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या या सुधारित मूळ पगारांचे निर्धारण करेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही 2% वाढ आठव्या वेतन आयोगासाठी आधार म्हणून काम करेल. जेव्हा आठवा वेतन आयोग लागू होईल तेव्हा सध्याचा महागाई भत्ता हे तुमच्या मूळ पगारात जोडला जाईल. याचा अर्थ असा की जर महागाई भत्ता जास्त असेल तर तुमचा नवीन मूळ पगार देखील जास्त असेल. बघा किती महागाई भत्ता मिळेल. जर केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार 50,000 रुपये असेल आणि महागाई भत्ता 58% असेल तर त्यांना 29,000 रुपये महागाई भत्ता म्हणून मिळतो. जर महागाई भत्ता 60%पर्यंत वाढला तर त्यांना 30,000 रुपये मिळतील. याचा अर्थ दरमहा 1,000 म्हणजे 1,000 रुपयाचा फायदा होईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे जी केंद्र सरकारी कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी आणि महत्त्वाची अपडेट आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.